राष्ट्रीय करणी सेना अध्यक्ष Sukhdev Singh Gogamedi यांचा हत्याकांड झाल्यानंतर दररोज नवनवीन खुलासे हे आपल्या समोर येत आहेत. नवनवीन खुलासांसोबत नवे नवे चेहरे सुद्धा आता जगासमोर उघड होत चालले. तसेच गोगामेडी यांची हत्या करण्यासाठी जी तुर्की बनावटीची पिस्तॉल वापरण्यात आलेली, तीच पिस्तॉल आतिक अहमद या हत्येमध्ये सुद्धा वापरण्यात आली होती. आणि ह्या हत्याकांडामध्ये एंट्री झालेली एका लेडी डॉनची, तिचं नाव असतं पूजा सैनी. नमस्कार, मी आहे सचिन, तुमचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. पाच तारखेला गोगामेडी यांची त्यांच्या राहत्या घरामध्ये घुसून बेछूटपणे त्यांच्यावरती गोळीबार करून त्यांची हत्या करण्यात आली असती. या हत्याकांडामध्ये नितीन फौजी आणि रोहित राठोड हे दोघे सुद्धा घटनास्थळावरून फरार झालेले असतात. या बेछूट गोळीबारामध्ये सतरा गोळ्या ह्या गोगामेडींना लागतात आणि त्यांचा जागीच मृत्यू होतो. त्यांना मदत करणाऱ्या नवीन शेखावत याचा सुद्धा जागीच मृत्यू होतो. दोघे आरोपी फरार झाल्यानंतर नितीन फौजी च्या मित्रांना अटक करून या दोघांचाही रूटची माहिती काढली जाते आणि या दोघांना सुद्धा एका हॉटेलमधून अटक करण्यात येते. त्यांच्यासोबत एक त्यांचा सहकारी असतो, तो सुद्धा पोलिसांच्या अटकेमध्ये येतो. असे एक एक करून जवळजवळ सात आरोपींना अटक करण्यात येते आणि त्याच्यानंतर जबरदस्त एंट्री होते ती एका लेडी डॉनची. तुम्हाला प्रश्न पडला असेल, गोगामेडी यांच्या हत्याकांडामध्ये या लेडीचा काय सहभाग? ज्यावेळी या सर्व आरोपींना रिमांडमध्ये घेण्यात येतं त्यावेळी त्यांच्या तोंडून या लेडीचं नाव समोर येतं. महिलेचं नाव ऐकतात त्यावेळी पोलीस सुद्धा अवाक होतात. नाव असतं पूजा सैनी, जी राजस्थानमधील हत्यारांची सर्वात मोठी स्मगलर असते. पूजा ही मूळ कोठामधली रहिवासी असते. तिचा नवरा महेंद्र कुमार मेघवाल उर्फ शमी च्या विरोधात मारपीट करणं, हत्येचा प्रयत्न करणं अशा अनेक गुन्हे त्याच्यावरती नोंद आहेत. मागील दीड वर्षांपासून पूजा आणि शमी हे दोघे सुद्धा जयपूरमधील जगतपुरामध्ये एक फ्लॅट भाड्याने घेऊन तिथे राहत होते. ॲडिशनल पोलीस कमिशनर विलास बिश्नोईंनी सांगितलं, पूजा सैनी ही पूजा बत्राच्या नावाने जयपूरमध्ये राहत होती. गोगामेडी यांच्या हत्येमधील नितीन फौजी अठ्ठावीस नोव्हेंबरला जयपूरला आलेला. आल्यानंतर प्रतापनगर चौपाटीवर पोहोचतो तेव्हा शमी आणि पूजा सैनी हे दोघेही त्याला चौपाटीवरतून पिकअप करून आपल्या फ्लॅटवरती घेऊन जातात. तो त्या फ्लॅटवरती जवळजवळ सात दिवस आपला मुक्काम करतो. त्याच दरम्यान पूजा आणि या मेघवाल या दोघांनी त्याला हत्यार पुरवलेली. मेघवाल हा अवैध हत्यारांचा सर्वात मोठा स्मगलर आहे आणि तो बिश्नोई गँगसाठी काम करतो. रोहित गोदारा आणि वीरेंद्र चारण या दोघांच्याही डायरेक्ट संपर्कामध्ये असतो. त्या सात दिवसांच्या कालावधीमध्ये महेंद्रने वीरेंद्र चारण आणि रोहित गोदारा यांच्यासोबत कित्येक वेळा आपल्या फोनवरतून नितीन फौजीची वार्ता करून दिलेली. पाच तारखेच्या सकाळी पूजा आणि महेंद्रने नितीन फौजीला दोन पिस्तल दिल्या आणि सोबत पन्नास हजारांची रक्कम सुद्धा दिली. मेघवाल हा पाच डिसेंबरला हत्येच्या दिवशी महेंद्र आपल्या कारमधून नितीन फौजीला डीसीएम ला घेऊन जातो आणि तिथे गेल्यानंतर रोहित राठोड हा पहिल्यापासूनच तिथे त्यांची वाट पाहत उभा असतो. तिथे गेल्यानंतर रोहित राठोडला महेंद्र मेघवालने आपल्या गाडीमध्ये बसवला. त्याला एक पिस्टल, एक मॅगझिन आणि सोबत पन्नास हजारांची रोख रक्कम सुद्धा दिली. त्याच्यानंतर फौजी आणि राठोड हे नवीन शेखावतला जाऊन भेटतात आणि तिथून ते गोगामेडी यांच्या राहत्या घरात घुसतात, हत्याकांड करतात आणि तिथून फरार होतात. आणि अटकेत आल्यानंतर त्याने महेंद्र मेघवाल आणि पूजा सैनीचं नाव घेतलं. त्यावेळी पोलीस सुद्धा ऍक्शन मोडमध्ये येते आणि पोलीस ह्या दोघेही नवरा बायकोंची शोध मोहीम करण्यास सुरुवात करतात. पूजाच्या फ्लॅटवरती गेल्यानंतर पोलिसांना ए के फोर्टी सेव्हनची एक फोटो भेटतो. पोलिसांच्या माहितीनुसार एक वर्ष आधी सीकरमध्ये राजू थेटची हत्या करण्यात आली तेव्हा आरोपींनी सांगितलेलं राजू थेटच्या हत्याकांडामध्ये एक ए के फोर्टी सेव्हन वापरण्यात आलेली, मागवण्यात आली होती. पण शूटर्सने पिस्टलनेच राजू थेटची हत्या करतात आणि Sukhdev Singh Gogamedi यांची सुद्धा हत्या पिस्टलने करण्यात आलेली. ती जिगारा पिस्टल तुर्की बनावटीची आहे, जिचं मूल्य सात लाखांच्या आसपास आहे. याच पिस्टलने युपीचा गँगस्टर आतिक अहमद आणि असलम अहमद या दोघांची सुद्धा हत्या करण्यात आलेली. ही पिस्टल मुख्यतः भारतामध्ये बॅन आहे. इन्क्वायरी दरम्यान पोलीस हे पूजाच्या फ्लॅटवर जातात. त्यावेळी पूजा ही पोलिसांच्या अटकेत येते, पण तिचा पती मेघवाल हा पूर्ण हत्यारांचा खजाना घेऊन तिथून फरार झालेला असतो. पोलीस त्याची चौकशी करत आहेत. पूजा ही कोटाची रहिवासी आहे. ती ज्यावेळी एअर हॉस्टेसचं शिक्षण घेत होती त्यावेळी तिची ओळख ही मेघवाल सोबत होते. ओळखीचं रूपांतर हळूहळू मैत्रीत होतं आणि मैत्रीचं रूपांतर हे प्रेमात व्हायला वेळ लागत नाही. तिथून त्यांची इलू इलू सुरुवात होते. महेंद्रला लक्झरी लाईफ जगण्याचा शौक होता. महागड्या गाड्या, मोठमोठे पब यांच्यामध्ये जाण्याची त्याला सवय होती आणि याच त्याच्या रंगीन लाईफला पूजा भुलली, इम्प्रेस झालेली. आणि त्याच्यानंतर ती लोक एकमेकांच्या लग्नगाठीत अडकतात आणि इथून ती लोक अपराधाच्या दुनियामध्ये पाऊल ठेवतात. पूजा आणि महेंद्र या दोघांचाही काम होतं हत्यारांची सप्लाय करणं. ज्यावेळी पण कुठल्या गँगला हत्यारांची गरज लागायची त्यावेळी ही लोक त्यांना हत्यार उपलब्ध करून द्यायचे. यांच्याजवळ पाच लाख ते वीस लाखाच्या पुढील हत्यारं उपलब्ध असायची. आणि हळूहळू या लोकांचा संबंध लॉरेन्स गँग सोबत येऊ लागला आणि ती लोक लॉरेन्स गँगसाठी काम करू लागली. ज्या ज्यावेळी लॉरेन्स गँगला हत्यारांची गरज पडायची तेव्हा पूजा आणि महेंद्र हे दोघे सुद्धा त्यांना हत्यारांचा सप्लाय करायचे. पण एक प्रश्न आज तुम्हा सर्वांना पडला असेल की ज्यावेळी पाच तारखेला हे दोघे सुद्धा नवरा बायको जयपूरमध्ये होते होते ज्यावेळी पोलीस फ्लॅटवरती धाड टाकते तेव्हा फक्त पूजाच अटकेत का येते, मेघावत कुठे गेलेला असतो, महेंद्र त्या फ्लॅटमध्ये का नसतो? शक्यता ही आहे की त्याला टीप भेटली असेल पोलीस येण्याची, पण जर टीप भेटली असेल तर तो एकटाच का फरार झाला, दोघे नवरा बायको का नाही फरार झाले? विचार करण्याची गोष्ट आहे. तुम्ही पण थोडंसं आपलं डोकं चालवा. आणि दुसरी गोष्ट ही असेल की त्याला ठाऊक असणार की हे जेवढे पण हत्यार आहेत हे हत्या झाल्यानंतर पोलिसांच्या तावडीत जरूर सापडतील. याच गोष्टीमुळे त्याचा फरार होणं हे उचित होतं. कारण पूजा जरी पोलिसांच्या तावडीत सापडली तर ती फक्त हत्यारांची सप्लाय करायची, पण बॉर्डर पार त्यांना आणण्याचं काम हे मेघावतचं होतं. बॉर्डरवरतून त्या हत्यारांना सुरक्षित आणण्याचं काम महेंद्रचं होतं आणि महेंद्र जर तावडीत सापडला असता तर त्यांचा पूर्ण गिरोहचा पर्दाफाश झाला असता. म्हणून महेंद्र सर्व हत्यारांचा खजाना घेऊन तिथून फरार झालेला. तर्कवितर्क काही काढण्यात येतील, तुम्हाला काय वाटतं हे जरूर तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि ही घटना सांगण्याचा आपला उद्देश कोणालाही अपमान करणं, कोणालाही बदनाम करण्याचा नाहीये, तर तुम्हाला सर्वांना सतर्क करण्याचा आणि जागृत करण्याचा आहे आणि प्रत्येक समाजात घडणारी घटना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा उद्देश आहे.